छत्रपती संभाजी महाराज जयंती आणि संभाजी आरमारच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त संभाजी आरमारची नियोजन बैठक फडकुले सभागृह इथं पार पडली.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी मोठ्या जल्लोषात होणाऱ्या जयंती आणि वर्धापन दिनानिमित्त नियोजनास हजारो कार्यकर्त्यांसह संभाजी आरमारचे पदाधिकारी उपस्थित होते. चौदा मे रोजी छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यास सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांसोबत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून पदरॅली सकाळी नऊ वाजता निघणार असून येत्या अठरा मे रोजी संभाजी आरमारच्या वर्धापन दिनानिमित्त अभिजित जाधव निर्मित शिवशंभो गर्जना फोक म्युझिकल कन्सर्ट हा जल्लोषपूर्ण कार्यक्रम सायंकाळी साडेपाच वाजता नार्थकोट मैदान इथं आयोजित करण्यात आलाय. तरी या कार्यक्रमास शिवशंभू प्रेमी मावळ्यांनी आपल्या कुटुंबासमवेत सहभागी होण्याचं आवाहन संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी केलं.
संभाजी आरमारचा मेळावा जेवढा मोठा होईल तेवढी सर्वसामान्य माणसाची ताकद बुलंद होणार आहे. संभाजी आरमारची जेवढी ताकद वाढेल तेवढी सर्वसामान्य माणसाचे जे त्रास देतात, मग व्यवस्थेतील कोण आमदार खासदार असू द्या किंवा अधिकारी असू द्यात, कुणी असू द्यात, संभाजी आरमारची ताकद वाढली तर सर्वसामान्य माणसाला त्रास देणाऱ्या लोकांची ताकद कमी होती. हे आजवरचा इतिहास आहे. त्यामुळं हे सगळं आपल्याला प्राणपणानं करायचं आहे. बाकी आता चांगल्या चांगल्या मंत्र्याचे मेळावे आता तुम्ही जास्त संख्येने आहेत, काही मंत्र्याचे मेळावे शंभर दोनशे लोकांमध्ये पण होत नाहीत. संभाजी आरमारची आजची ताकद म्हणजे वकील साहेबांनी सांगितले की कार्यक्रमाला एवढे लोक येतात कुठून, इथं बसलेला प्रत्येक माणूस शंभर शंभर कार्यकर्ता म्हणजे शंभर शंभर मावळे आणायच्या ताकदीचा आहे आणि ही ताकद आपण वेळोवेळी अनुभवली आहे. दोन हजार अठरा सालच्या मेळाव्याच्या वेळेस तर म्हणजे आपल्यावर केसेस झाल्या केसेस झाल्या त्यानंतर आपला मेळावा होईल का नाही अशी परिस्थिती होती. पण दोन हजार अठराच्या मेळाव्याला हुतात्मा स्मृती मंदिरची इंच न इंच जागा भरली होती, त्याच्या बाहेरचा पॅसेज भरला होता.
या नियोजन बैठकीस संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, ॲडव्होकेट महेश जगताप, सरचिटणीस गजानन जमदाडे, शहर प्रमुख सागर ढगे, गुरुनाथ निंबाळे, शिक्षक संघटनेचे अजिंक्य पाटील, राजू आखाडे, नेताजी घोडके, प्राध्यापक गिरीश देवकते, प्रमोद जगताप, ज्ञानेश्वर डोंबाळे, राज जगताप, अमित कदम, विनायक विटकर, सागर संगवे, राजू रच्चा, सुधीर सुरवसे, महिला पदाधिकारी रेखा वनकडे, शोभा घंटे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.